काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं पिवड्या? ए, काय झालं? मला का चालवलंय पिवड्या? काय झालं, काय झालं? काय दाखवते? काय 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 ग पिवड्या, काय दाखवते मला? काय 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 ग पूजा?
हा.
काय या?
कुत्र्याच पिल्लू कुठे गेले?
कुठे?
कुठे पिवड्या? हा हो का.
हे कुत्र्याचं पिलू कोणी आणलं?
अयो, शिरलं घरात.
कोणी आणलं ग?
आप्पांनी. बघा, त्याला दूध काला ठेवलेलं आताच.
मग परत आणलं कुत्र?
बघा, दूध काला चपाती टाकली.
काय बापा, कुत्र्याचे खान लावले का तुम्ही?
अरे, बोलतो ती कुत्र त्याच्या आहे.
बोलता का कुत्रा?
त्याच्या आई बोलती.
त्याच्या बोलते काय म्हणले? भारत काका, माझं कुत्र घेऊन जा असं म्हणले का?
नाही, म्हणजे आपण सांगन तसं आहे असतं.
मग? ऐकता? त्याला माझी पाठ तुडवाय सांगा, पाठ दुखते माझी.
त्याला शिकवायचं.
हा.
शिकवायचंय त्याला.
ते लॅब कुत्र आहे का? लॅबच आहे का?
मग ती पण शिकली.
काय काय शिकली तिची आई?
तिकडे ये, तिकडे ये, बसती जाती.
हा, त्याला बोला बरं. बोला.
आता तर आणलंय, त्याला बोलाय शिकवायचंय.
हा, काय आपा तुमचा पोर खेळ राव.
गबस.
मांजर आणताय, कुत्रा आणताय हा?
मांजर बी गेलं, कुत्रं बी.
कुत्री, कुत्री.
कुत्री आणली का? म्हणजे होऊ द्या पिलं सात आठ.
चांगलं चांगलं, नको चिस.
काय आपा हो तुम्ही, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही. काय नाही.
आता आल्या आल्या म्हणलं ह्या घरात बसायचं तर तिथंच बसलं.
हा, कुत्रच काय आणताय, कुत्रीच काय आणताय, मांजरच काय आणताय?
त्याला शिकवायचं बोलायचं.
काय आपा, तुम्हाला तर आता भांडाव का खवळाव का काय करावं तेच समजत नाही.
अरे, कुत्रं टिकत नाही, कुत्र्या टिकतात.
अवघड आहे हो तुमचं आपा. कुत्रीन मांजरन ह्याशिवाय तुम्हाला दुसरं काय आलंच नाही आयुष्यामध्ये, तीच करत बसा. ए पिवळ्या, चल ग, चल, कुत्र्याला हात लावू नको, चल चल. मांजर काय केलं ते?
दिलं सोडून.
का दिलं सोडून? मांजर का सोडून दिलं?
ती घरात वकलं म्हणून दिलं सोडून.
बरं, मागच्या वेळेस कुत्रा आणलं होतं ते काय केलं?
ती हाटला सांभाळा दिलंय.
ते कशाला दिलं?
मोठं होत.
आणि हे कशाला आणले मग?
हे दोन ठेवायचं ते.
हा?
दोन्ही ठेवायचं.
मग हे कोणाला द्यायचं?
मोठं जा मरण दाखाची गाडी खाली मेला असतं.
लय तुम्हाला एवढे माया आहे ना आपा, हे कुत्र्याची शाळा उघडा, सगळ्या बारामतीतल्या रस्त्यावरची कुत्री गोळा करा आणि वॉचमॅनला कामाला जाताय ना, तिथला पगार येईल, तिथला पगार तर तुमचा गायबच, कुठं दाखवलंच नाही कधी घरात. आणि हे तुम्ही तिथला आला पगार की सगळ्या कुत्र्यांना खायला घाला आणि तिथंच राहावा.
मुखाची
अहो, लय एवढं मुक जावा आप्पा, दुनियात लय मुकी चित्र.
अरे, ह्याच्या आईला कळतं बोलल्यालं, ह्याला पण कळतं बोलल्यालं.
त्याच्या आईला त्याच्या काय कळतं त्याला?
काय तरीच गड्या देवा.
कळतं, आपण जे सांगन ना तसं ते ऐकणार.
होय, चावतय चावतय आणि ते काय करावं सांगाय तूच आता.
बघ कस कसं बघतोय तो तो तिकडे बघ.
आपण तू बघून बापून ते बघणारच की मग आता.
अहो बघतच बघतच असते की.
कसं बसतोय तो.
त्याला बाहेर काढ की. पण त्याच्या आईपासून आणायची काय गरज आहे की एवढं एवढं पिल्लू घेऊन आलाय आईपासून माझ्या लेकराची ताडा तोडून मोडामोडी.
चावत का? चल ये इकडे बाहेर ये.
त्यांनी तर कुठं संडाशी गेली ना, आपाच्या कानात धरून काढायला लावायचे.
अगं ते मांजर सगळ्या गादीवर घाण केली मांजराने.
मग सांग की आपाला.
हा
आपा येऊन तर ठेवाय पाहिजे दाखव.
एक काम कर, आपाला म्हणावं किराणा सामान भरा 4-5 हजाराचा. सांग आपा, आपा तेवढा किराणा भरा की 5 हजाराचा किराणा भरा.
सांग की. कुत्री मग.
हा कधी?
बोलतोय की. हा.
हा ना आज.
फक्त उधार उधार आणायचं नाही.
बघ कसं बघतोय.
ते बघणारच की मग आता ते बघितलं
आयुष्य कुत्र्या मांजरात गेलं आपलं आयुष्य. अहो कशाचा नाद तुम्हाला काय माहिती आमच्या आपाचा नाद.
अहो चार पैसे मिळवायचा, एखादा जनावर आणावा, शर्ट आणावा, एखादा घरात वस्तू आणावा, चार पैसे मिळवावा, किराणा बाजार भरावा, माळव्याचा बाजार आणावा, पोरांना चॉकलेटी कॅडबरी आणि कुत्रीन मांजर.
हा अजून ह्याशिवाय काय आलंच नाही.
हा,
आता या आपाला आपाचा बालिशपणा म्हणायचा का प्राण्यांवरचं प्रेम म्हणायचं का येडापणा म्हणायचा का उगं काहीतरी आपला काय म्हणायचं.
अहो काय म्हणायचं ते मग. मस्त कुत्रे मांजरा नाद म्हणा. इथं काय पाळायचं आहे का? इथं काय रान आहे का खेडगाव आहे का काय? सगळ्यात घाण करते ती.
आता मला त्या आपाला भांडू हे वाटा नाही, बोलू हे वाटा नाही, रागू हे वाटा नाही. निवळ गुडघ्यातला गुडघ्यात नाही, पार पायात मेंदू असल्यावाने करतात.
ते ती बारके लेकरून करते जणू त्यांना वाटतं मी बारके लेकरू केलं पोरगळ बारगळच आहे ते.
अगं इथं बारामतीत राहायला आलो, इथं घरदार कामाधंद्याचं बघायचं, कसं करायचं राहायचं काय गाड्यानं कुत्रीन मांजरून आणून सांभाळायचे म्हणले होते. अवघड आहे हो.
आयुष्यच गेले कुत्र्या मांजरा.
काय आता म्हणावा, काय अवघड आहे गाड्या.
आयुष्यच गेले कुत्र्या मांजरा.
कुठे गेली पूजा का? आम्हाला शूटिंगला जायचंय.
आंघोळ करते.
तिथंच बस, बाहेर यायचं नाही, बाहेर येऊ नको. हा तिथं बसायचं.
पिवड्या चल का आंघोळ करायला, चल पिहो आंघोळ करायला चल,
बस इथं.
चल बाबू.
बस.
बस बस.
पिऊ चल.
चहा प्यायचं का तुला?
नको. पिऊ चल आंघोळीला. आपा आणा की कुत्र्याला आंघोळ घालतो मी. शॅम्पू आणलाय डवचा.
त्याला कोणाचं घालायचं?
उन्हाचं कशाला, आतमध्ये हिटर लावला की.
बस तिथं, येऊ नको बाहेर.
डव शॅम्पू लावतो, कंडिशनर लावतो. हा, त्याला गादीत घेऊन झोपतो संध्याकाळी. या बघा ते कोण हॉर्न वाजवतंय
कुठे?
तिकडे बाहेर बाहेर. हरणा काय वर खिडकीत वाजतो का वर बघताय? चल गे पिवड्या इकडे चल लवकर. पोरगी गेली कुत्र्याकडं काय गड्या. पिऊ चल की आंघोळी रे रत्ताळे, चल की.
पूर्वी आपासारखी रगील झाली आहे. आंघोळ करायला नाही होती. आपा तर काय दोन दोन तीन तीन दिवस आंघोळ करत नाही तर.
करत नाहीत आपण आंघोळ?
इथे आपला 4 दिवस झाला आंघोळ केलेले.
का ग?
काय माहिती, आपण विचार का आंघोळ करत नाही म्हणून.
कसं मी तुम्हाला सगळ्यांना सहन केला असला.
ए, मी काय आंघोळ करत नाही काय?
नाही, तुला नाही म्हणत मी.
मग तुम्हाला म्हणलं मी बी आली की त्यात.
तू आपाला सहन केला इतक्या दिवस?
नाही, आता हाय तर खरं काय करायचं मग?
पहिल्यापासूनच.
जन्म गेला माझा, आता आता काय काय झालं?
कुत्रं आणलं की आपाने, बघितलं का?
कुठे?
एक माग कुत्र.
आपा झाली सगळी माग तिकडे नाही, इकडे या.
पहिलं कुत्र
ती मागे बघतोय.
पहिलं कुत्र हॉटेलात सांभाळा दिलं, पहिलं मांजर सोडून दिलं, त्याच्या आधीच पण सोडून दिलं, त्याच्या आधीच तर मेलं. हा.
कुठलं ध्यानात ठेवा?
का?
कोणाचं बुका मामा?
हे काय आता कुत्रं आणलंय.
आता म्हणतोय कुत्र बोलत.
कुत्रं बोलतंय म्हणून आणलंय.
बोलतय.
हा, भाऊ म्हणतंय आपाला, भाऊ म्हणतंय.
हे 22 सीन लिहिले.
लिहिलं का?
रात्रीच लिहून ठेवले, तुला पाठवलंय रात्री झोपताना.
बरं चला चल या, आम्हाला शूटिंगला जायचं या. डबा घेऊन या दुपारी आपा.
आपण आपण विचारते, आपण आंघोळ केले किती दिवस झाले?
कटफळ आंघोळ केलेलं किती दिवस झालं?
काल केली का?
आई म्हणते 4 दिवस केले नाही.
तिला माहिती का काल केली नाही आंघोळ?
काल कुठं आंघोळ केली? दाखव बरं आंघोळ तुमची दुनिया.
बरोबर आहे का नाही?
काय बोलते आहे का?
विचार बरं त्या पूजाला.
तो अंडर नको अंदाज लावा, बाथरूम मध्ये कोण बघतंय?
तुला आंघोळ केली तरी केलीच नाही म्हणतात ना का?
हा हा.
काळजी पोटे.
5,000चा किराणा भरा आता, मला काय सांगू नका.
पूजाला विचार का दुपारी आंघोळ केली.
मग ती बघत बसली तुमच्या आंघोळ काय तरी त्यांच्या आईला सांगा. ए.